नमस्कार मंडळी, आज आपण जाणून घेणार आहोत आषाढ महिन्यातील अत्यंत पवित्र आणि प्रभावी अशा आषाढ अमावस्येविषयी. या दिवशी कोणते पुण्यकर्म करावीत, कोणते घराबाहेरील उपाय करावेत आणि कोणती कृत्य टाळावीत हे सविस्तर या व्हिडिओमध्ये आपण आज पाहणार आहोत. त्याचबरोबर एका स्त्रीने केवळ एक छोटं पिंडदान केलं आणि तिचं नशीब पालटलं, अशाही एक प्रेरणादायी कथा गोष्ट आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आषाढ अमावस्या ही पितरांना समर्पित दिवस मानली जाते. या दिवशी आपण पूर्वजांच्या आठवणी जागवतो, त्यांच्या आत्म्याच्या शांततेसाठी प्रार्थना करतो. याचबरोबर ही अमावस्या कर्मनिर्णय आणि शुभ कार्यासाठी योग्य मानली जाते. तर या दिवशी काय करावे? या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून शुद्ध वस्त्र परिधान करा. पिंडदान किंवा तीळ अर्पण करा, ते श्रेष्ठ मानलं जातं. झाडांना पाणी द्या, विशेषतः पिंपळ, वड आणि तुळशीला अर्घ्य द्या. गरजू गरीब व्यक्तींना अन्नदान, वस्त्रदान करा. घरात तुपाचा दिवा लावा आणि पूर्वजांना नमस्कार करा. शक्य असल्यास गंगाजलाचे किंवा तीर्थाचं अभिषेक करा. तर या दिवशी काय करू नये? कोणत्याही प्रकारचा क्रोध, अपशब्द किंवा कटुवाणी टाळा. मांसाहार, मद्यपान आणि तामसिक आहार नको. पितरांचे श्राद्ध विसरू नका. विशेषतः जर घरात अडचणी, दोष जाणवत असतील तर झोपणे, आळस करणे किंवा दिवस उजाडल्यावर उशिरापर्यंत झोपून राहणे टाळा. या आषाढ अमावस्येला या उपायांद्वारे आपले जीवन अधिक शुभ, शांततामय आणि पितरांच्या आशीर्वादांनी भरलेलं होऊ शकतं. तर आषाढ अमावस्येचं आध्यात्मिक आणि दैविक महत्त्व काय आहे? पहिलं म्हणजे पितृदोष निवारणासाठी खास दिवस आहे. ज्या लोकांच्या पत्रिकेत पितृदोष, कालसर्पदोष किंवा सतत अडथळे येत असतील त्यांनी या दिवशी तीळ अर्पण करा, पिंडदान करा आणि गायत्री मंत्राचे 108 जप अवश्य करावेत. पितरांसाठी विशेष मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा ओम पितृभ्यो नमः हे मंत्र 108 वेळा जपल्यास पितर तृप्त होतात. तिसरं म्हणजे धार्मिक कथा वाचा. या दिवशी विष्णू सहस्रनाम, गंगा स्तोत्र किंवा शिव माहिम्न स्तोत्र वाचल्यामुळे पुण्य प्राप्ती होते. वृद्ध व्यक्तींनी किंवा महिलांनी घरात कथा सांगणे, श्री विष्णूंची गंगा मोहिनी कथा, पितरांचे महत्त्व यावर आधारित चांगले मानलं जातं.
ग्रामीण भागातील पारंपरिक उपाय आणि श्रद्धा काय आहेत? कावळ्यांना अन्नदान. कावळे हे पितरांचं प्रतीक मानलं जातं. त्यांना ताजे अन्न, भात, पुरण वगैरे खायला देणे शुभ मानलं जातं. तुळशीला प्रदक्षिणा. 11 वेळा तुळशीला प्रदक्षिणा घालून मनात पितरांच्या आत्मशांतीची प्रार्थना करा. पाणी अर्पण म्हणजेच तर्पण. घराच्या अंगणात उभं राहून तर्पण मंत्र म्हणत पूर्वजांना पाणी अर्पण करा. ओम पितृभ्यो नमः तिलोदकम समर्पयामी ह्या मंत्राचा जप करून घराच्या अंगणात उभं राहून तर्पण मंत्र हा म्हणून पाणी अर्पण करा. ज्योतिष उपाय काय आहेत? चंद्र आणि पितृ कार्ययोग. आषाढ अमावस्या ही चंद्र राहूच्या संयोगात आल्यास चंद्रदोष व पितृदोष निवारण्यासाठी उत्तम असते. चंद्रमंत्र जप ओम सोम सोमाय नमः 108 वेळा करा. झाडे लावा. झाडे लावण्याचा शुभ काळ. या दिवशी झाडे लावली, विशेषतः वडाचं, पिंपळाचं, बेलाचं, तुळशीचं यांचे विशेष पुण्य मिळते. पुढच्या पिढ्यांसाठीही फळदायी मानलं जातं. घराबाहेरील उपाय, सामाजिक आणि आध्यात्मिक. स्नानानंतर समुद्र, नदी किंवा तलावाजवळ तांदूळ, तीळ आणि दूध अर्पण करा. रांगोळी काढून तिच्यात दीप लावा. यालाच पितृप्रकाश म्हणतात. कुत्रा, गाई, पक्षी यांना अन्नदान केल्याने पितर प्रसन्न होतात. पितर रुसले तर जीवनात अडथळे येतात, पण एक छोटी श्रद्धेची कृती नशीब कसं पालटवू शकतं हे पहा. या सत्यकथेवर आधारित गोष्ट. श्रद्धा हीच खरी शक्ती आहे. या आषाढ अमावस्येला तुम्ही एक पिंडदान करा आणि तुमच्या पितरांचे आशीर्वाद घ्या, कारण त्यांच्या आशीर्वादानेच आयुष्य बदलू शकतं. कधी कधी वाटतं आपल्यावर काहीतरी अज्ञात छाया आहे, कितीही प्रयत्न केला तरी आयुष्यात काहीच होत नाही. का असं होतं? बहुतेक वेळा त्यामागे असतो आपल्या पूर्वजांचा म्हणजे पितरांचा असंतोष. आज मी तुम्हाला एक अशी गोष्ट सांगणार आहे जी खरं तर आपल्याला एक गोष्ट नसून एक संदेश देते. सुमती नावाची एक विधवा स्त्री होती. खूप साधं जीवन, नवरा गेलेला, दोन लहान मुलं, ना काम ना आधार. तिचं आयुष्य सतत अडचणीत गेलं. अन्न कमी, तब्येत बिघडलेली, मुलाचं शिक्षणही थांबलं होतं. एक दिवस गावात आलेल्या साधू महाराजांनी तिच्या घराची अवस्था पाहिली आणि सांगितलं, बाई, तुमचे पितर नाराज आहेत, त्यांना शांती द्या, पिंडदान करा.
सुमती म्हणाली, माझ्याकडे काहीच नाही महाराज, मी काय देऊ? महाराज म्हणाले, श्रद्धेने दिलेलं तिळाचं पाणीही अमूल्य असतं. सुमतीने दुसऱ्या दिवशी भात शिजवला, थोडे तीळ घेतले, अंगणात उभी राहून दोन्ही हात जोडले आणि मनातून प्रार्थना केली, हे माझे पित्र हो, मी काही मोठं देऊ शकत नाही, पण माझ्या मनातली भावना स्वीकारा. त्या रात्री तिला स्वप्नात तिचे पूर्वज आले. त्यांनी तिला आशीर्वाद दिला. पुढच्या काही दिवसात तिचं आयुष्य बदललं. काम मिळालं, घरात आनंद आला, मुलं शिकायला लागली. फक्त एका श्रद्धेच्या कृतीने तिचं नशीब पालटलं. या आषाढ अमावस्येला एक पिंडदान करा, श्रद्धेने करा. ते फक्त तिळाचं पाणी असो, भाताचा घास असो, पण मनापासून द्या. कारण पूर्वजांचे आशीर्वाद हेच खरं नशिबाचं दार उघडतं. जर तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल, उपयोगी वाटत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच आध्यात्मिक कथांसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका.